तर दादा नमस्कार.
हा.
आपली मागल्या वेळी आम्हाला वाटतं येऊन तुम्ही 5-6 महिने झालं का, का जास्त वर्ष झालं?
झाले की.
वर्ष होईल.
वर्षाच्या आता आलं.
तर दादासनी ओळख लागचीला की दादा खास बाजाला आणि रायबाला भेटा आले तेव्हा. आणि ही दादाची राणी बघा काही इथं असते गाडीत कॅरेजवर.
इंस्टाग्रामला फेमस आहे ती.
इंस्टाग्रामला काय काय नाव आहे?
राणी.
राणी.
ते मी दुसऱ्याने पाठवलेले ते.
हां.
मुजावर म्हणून.
मुजावर. तर ही चिक्या बघा त्याच्या मागणं कसा कसा करायला आलाय, अंगावर जातोय, मध्ये थांबतोय. तर ह्या दादांच्या बरोबर दादांचे मित्र आलेत. नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव कसं?
राजू कारंडे.
राजू कारंडे. दादा, तुमचं नाव?
दीपक पवार.
दीपक पवार.
शेवाडी तालुका आपलं, आम्ही एका गावातच आहे.
शेवा तालुक्यात आलो, आम्ही दोघं एका.
कुठलं गाव म्हणला?
करंजफेन बाजारबरोबर.
करंजफेन, शेवाडी तालुक्यात करंजफेन.
हां.
यांचं जुली गाव आणि माझं करंजफेन, ग्रामपंचायत एकच.
हां हां. मी तर काय का कुठल्या कामानिमित्त आलेला का?
कामानिमित्त नाही हो, बाजाला बघितलं.
नाही नाही, एका बाजाची तब्येत बरी नव्हती म्हणून बघायसाठी आलतो.
ते युट्यूब बघतोय, सगळं
आईच्या गावात. हां,
होय.
करतोय.
फक्त बघा बाजावर किती प्रेम करणार आहेत. आणि हे दादा पण अपंग आहेत. तर हे दादा पहिल्या स्टार्टला तुम्ही बघायला तर आम्हाला माहीत वाटलं नव्हतं तुम्ही ही अपंग आहे ते.
हा.
आणि जसं गाडीहून उतरतो तेव्हा आम्हाला कळायचं बंद झालं की आयला म्हणजे दादा पण अपंग आहे ते म्हणजे. तर तुमची मैत्री किती वर्ष झाली?
आता वर्गमित्रच आहे ते.
वर्गमित्रच आहे तेव्हापासून नाही. म्हणजे जोरात काम आहे मग.
त्याला ते मला चैन दिना झाला. जवळजवळ महिनाभर महिनाभर पाठी लागला माझ्या.
काय म्हणलं, चला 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 जाऊया म्हणले.
हां.
बाजीला भेटा जा, बाजीला भेटा जा. ज्या वेळेला त्याने व्हिडिओ बघितला ऑपरेशन त्या
होय.
हा, डोळ्यात. हा.
डोळ्यात घातल्याला हे केलं, मला बाजीला भेटायला जायचं नाही.
आईला आणि काय पाहिजे? या बघ्या. आईला तुम्हाला आता चिक्कल लागेल घेऊ दादा.
काय लागत नाही. प्रेमासाठी चिखल आणि माती काय?
हा हा.
आम्ही काय, आम्ही संघर्ष 3 वर्षाचा अपंगत्व भोगलेला आहे.
तीन.
3 वर्षाचा असताना आम्ही अपंगत्व भोगलेलं आहे.
हा हा
काय बाजीचा बाजी बी आपला एक आजारात नाही त्याला, पण संघर्ष पाहिजे.
हा
आम्ही संघर्ष केला तर संघर्ष करावा, पण असं नाव करावं महाराष्ट्र केसरीच येणार तो.
हा
आणि बाजी आणि रायबा खांदा लावून उठला बघा.
हा हा. उठला शेट, उठले बघा बघा आधीच म्हटलं.
रायबा महाराष्ट्र केसरी दोघं दोघांना घेऊन जाणार. आणि बघा तो कसा करतोय बघा, लात उचलायला लागला तो.
<laughs> आहे का?
हे आपल्या प्रेमा कुठं आलंय, कुठला का नाही बघा.
अरे काय रे बाज्या, उकरा लागला, उकरा लागला बघा.
हा रायबाला घेऊनच येऊन केसरी व्हायचं, सुट्टी द्यायची नाही.
आहे तुम्हाला बघ. आईच्या गावात.
हा
ते ना वय तुम्हाला बघून लागलाय मस्ती करायला.
हा
म्हणणार एवढ्या लांब आली तुम्ही, बरा आहे सांगतो तुम्हाला, म्हणजे दाखवून देतो मी बरा झालोय.
हा रायबाला घेऊन खांद्यावर घेऊन गळ्यात घेऊन घ्यायचं हिंद केसरी.
आणि काय पाहिजे?
जायचं काय फॉर्च्युनर जायचं काय?
<laughs>
फॉर्च्युनर जायचं घेऊन जावा. चला रायबा आहे तयार, वागा बस. हेच कमवलं आम्ही. आम्ही पोटाला खायत नाही, पण बॅलन्स टाकतोय 299चा, 300 रुपयाचा प्रत्येक महिना तुमच्यासाठी.
काय?
मोबाईलला बॅलन्स टाकतोय
हा बघायला.
बघायसाठी, बघायसाठी 399चा बॅलन्स, 299चा बॅलन्स टाकतोय मी.
हा.
रायबाला घेऊन जा, हे घेऊन फॉर्च्यून. अरे वा माझ्या वाघा, जावा घेऊन
आईला काय
जा, तो जा रायबा गळ्यात घेऊन जा.
कसा मस्ती करायला आलाय बघा.
हा जा रायबाला घेऊन.
आ बाज्या नका बसाय पाला टाकलाय तुला.
मग?
आणि तुम्हाला बघून लयच मस्ती करायला आलाय बरं का. म्हणजे प्रेमाशिवाय म्हणजे म्हणणार बघा, म्हणजे अपंग असून मला बघायला आली ह्याचं दाखवतो मी बरा झालोय आता.
प्रेम म्हणजे ओळखत.
काळजी करू नका दादा, झालाय बरा.
भरजीव गाडी घेऊन आहे. जा जा मैदानात जा. कुठल्या महिन्यात आराम करा, झाला तसा भरपूर. रायबा गाड्यात घेऊन जा, सुट्टी द्यायची नाही त्याला. हा, रायबाला घेऊन जा, रायबाला गळ्यात तुझ्या.
काय मस्त.
वा माझ्या वाघा.
हा आ बाज्या.
जावा घेऊन. आम्ही येतो 9 तारखेला.
बाबा पाय पडत आधी झाले भीत पडत. हे हे आ बाज्या.
चल म्हणते घेऊन मैदानात.
हा.
हा, चांगल्याकडे दे, हा. थोड्या हे उदाहरण तुम्हाला मी एक सांगतो.
हा.
माझ्या गावात यशवंत पाटील म्हणून होता. आणि एका माणसाने एका आव्हान दिलं होतं. त्याची रेड एवढीच, आमच्याकडे गुट्टे शर्यत. आणि त्यांची रेड मोठी आणि यशवंत पाटलाची रेड लहान. त्यावेळेला सांगितलं, सर्जा राजा पाहुण्यानं आव्हान दिलं, उठायचं का? अशीच माहिती असंच
ए थांब. ए ठीक आहे. हा.
एक नंबर तिथनं काढला.
एक नंबर. अहो ह्यो बघा की कसली मस्ती करायला लागलाय. आणि खरंच मला असं मनापासून वाटतं की म्हणजे तुम्ही एवढ्या लांब आलाय आणि अपंग असून, म्हणून ते तुम्हाला दाखवून देतोय की बघा आम्ही आता झालो व्यवस्थित, काय काळजी करू नका.
मध्ये उद्या मैदानात काढा 9 तारखेला जाऊन दे.
बघा की प्रयत्न करणार आहे खरं.
जाऊन दे.
फेर फेर टाकायचं आहे तो आधी, फेर टाकून मग ठरवायचं, कारण बसून आहे ना जवळजवळ
रायबाला घेऊनच गाड्यात घेऊन देतो होते आता पण ते.
वर्ष होईल आता.
रायबाला घेऊन जाणार ना? हा, रायबाला घेऊन. अरे वा बाबा, रायबाला घेऊन जायचं, रायबाला घेऊन गळ्यात. नुसतं टेपचं अंतर नाही, फुटा म्हणजे लांबड्या कासऱ्यानं अंतर मोजलं पाहिजे बघ त्यानं. काय रे?
हे बाज्या.
राजा.
आत्ता चोळाय जवळ यायला लागलाय बघा, हळू हळू हळू.
चलू का मी? इकडे बघू.
येतोय बघा.
ठीक आहे. अरे आम्ही आपण काय, हा, आपण काय म्हणून काय मारणार मला तो? मारलं तर मार मला, पण जरा काय तू जरा सुधारलाय, चांगलं झाले. रायबाला गळ्यात घेऊन एक नंबर का हिंदी केसरी हो. त्यावेळेला फताड्याचे आटो लावतो.
हा. इसनेला हात लावला, इसनेला हात लावला की मारा येईल.
केसरीला नाही. केसरीला नाही. काय रायबाला घेऊन जायचं, रायबाला गळ्यात घेऊन.
चोळा यायला लागलाय बघा जवळ.
हा.
हा.
आणि काय सेवा करू?
हा, याला पहिल्यांदा मस्ती करून दाखवली आणि आता चोळून यायला लागला. एकदा चोळा की तुम्ही पण, खास बाज्यासाठी आलाय जा एवढ्या लांब. तरी दादा पण आपण काही नाही, ते आणले औषध, म्हणजे ते पवार डॉक्टर आहेत का, त्यांनी दिलंय.
जरा डास दिसाय जरा.
खरं काल मैदानात गेलो नाही, त्यामुळे वेळ झाला. आता आज 4 वाजता लावायचा आहे.
जी असली ना ती रडत बसली पाहिजेत डोळ्यातनं.
होय.
हा, मालकाचं नाव खराब करायचं नाही, आमचंच नाव खराब करायचं नाही.
आणि आम्ही येणारच.
होय.
<laughs> या या.
येणारच.
काय?
तर इकडे चिक्कू शेट त्यांचं लाड करून घ्यायला लागली का?
फॅन असला ना, हा?
चिक्कू शेट मध्ये ह्याच लाड लागली जात.
ए राणी, ये. अगं रायबाला भेटायला ना, ये की.
राणी माझी बघा वर कशी बसली.
ए बिलो, ये.
आली बर.
नाही, काय कर, काय कर, काय कर, काय कर, नाही नाही, काय कर.
चावलं बरं का, चिक्यावर नाही भरोसा.
काय तू करतो?
ए, ठीक आहे, ए.
ए राणी, जा तू गाडी बस, जा पिलू जा. हा, का म्हणतो रे तुला भेटायला नाही?
चिक्या ग बस की.
चिकू, चिकू.
हा.
ए.
पिलू, गाडी जा. काय सोड दिला, काय करत नाही.
बघ चिक्या.
सर, केस गळासाठी तुम्ही काय वापरता?
केस?
केस गळते त्याच्यासाठी.
शॅम्पू आहे की.
थोडं माहिती
आहे कितीला? 150 200च्या आसपास असेल.
आहे का?
हो.
तर आम्हाला तुमचा नंबर द्या मला.
हा, फोटो पाठवतो तुम्हाला.
आणि एका सरांनी जे सांगितलेलं आहे की येसन टाकतं यसनीला बांधायचं नाही, ते बरोबर आहे त्यांचं.
हो, बरोबर. ठीक आहे, आता बा कुठं बांधला?
पण काय करायचं, दोन दोऱ्या लावायच्या, दोन दोऱ्या.
दोन दोरे काय?
आणि दोन दोऱ्या कशा लावायच्या की पिलो, ए बा, ए बा बाजी इकडे. हे बघा, याला एक यसनीला लूज सोडायची, लूज. ही मुरकी लावायची. आणि ज्यावेळेला तुम्ही घेणार, इथं कडी लावायची, कडी. बोरकडी किंवा गोलकडी जी असते ती. ज्यावेळेला तुम्हाला लागेल का नाही, त्यावेळेला ती दुरी वडायची आणि मुरकीला ठेवायची.
हा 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 बरोबर बरोबर, आलं ध्यानात.
हा.
आलं ध्यानात.
तिकडे बी ते करा, हे तिकडे बी ते करा. सरांचं ते बरोबर म्हणणं आहे की सर काय म्हणले, त्याला आता जर ताणताणा पडला तर गाडी आवरताना त्याला कळणार नाही. मी नेहमीच असं आहे.
हा हा हा
एक दोरी एसटी लावायची, मोकळी सोडायची, लांबडी सोडायची. ज्यावेळेला तुम्ही येणार का नाही, त्यावेळेला ही दोरी वडून प्रेस करायची त्याला.
चालतंय.
हा, म्हणजे त्याला ताण पडणार नाही किंवा तुम्हाला कुठल्या गोष्टीचा हे होणार नाही. आणि रायबाच्या जे वशिंगाला जे गाजतंय ते सरांना विचारून का नाही, ते गरम करून काय करतात का?
नाही नाही, थांबली की, शिंग लागली आता मागव्याला, म्हणजे अशी अशी वेळा लागली, त्यामुळे आता नाही घासत वशिंगा.
तुम्ही ते का इनर मांडल्यामुळे ते लफडा झाला ते.
हा.
चुकीमुळे ते.
तर दादासने मी विचारलेलं, दादा पटरा टाकू का इथं? त्यानं मारले बरं का मला आज, लय बेकार मारलं लय.
तुम्ही शिंगाला हात लावायचा.
बरोबर इथं मारलं. इथं काय झालं, निशाण बांधत होतो, निशाण बांधताना बायका ध्यानी म्हणून आलं नाही, त्यानं दिला दणकाच.
आहे, ठीक आहे. राणीला माझा माझ्या पोगीला वाचवतो.
बरोबर.
थोडी तिची.
बरोबर इथं वळ उठला बघा असं.
त्याला शिंगाला कधी हात लावायचा?
होय. तर दादासनी मी म्हटलेलं, दादा इथं पटरा टाकतो, म्हणजे पटरावरून दादा येतील असं तिथंपर्यंत. दादा म्हटलं, काय म्हटलं दादा, तुम्ही सांगा बरं.
आम्ही हे जे गोमित्र आहे, हे स्थान जे आहे, ते पवित्र स्थानात हात भिजलं, गुडघं भिजलं तर ते पवित्र स्थान आहे. तिने आम्हाला सांगितलं सेवा करतो म्हणून, पण आम्ही त्या सेवेसाठी आलो नाही. रायबांना बाजीला आणि या निकमच्या सासरसाठी, परिवारासाठी आणि युट्यूब चॅनलसाठी आम्ही आलेलो आहे.
बस, मागल्या वेळेस काय झालं की दादा <laughs>
मागल्या वेळेला आम्ही आलो होतो. तिने आम्हाला विचारलं, तुम्ही जेवणार का काय नाही. म्हटलं बाहेर जेवून आलेलो आहे. म्हणजे आपल्याला कसं होतंय की एखादा माणूस जेवायला देतो, खादीपोटी नाही, प्रेमापोटी आम्ही आलेलो आहे. आणि जर वाटलं आम्हाला भूक लागली आहे, आम्ही सांगितलं तर आम्हाला जेवायला ते वाटणार, त्याच्या विषयच नाही.
होय, तर या की. होय रायबा शेठ, जर काय केलंस तर लय मार दे ना. आज लय दमवले मला येणं.
रायबा.
होय, तर यो पण मला मारा येत होता आज अंगावर चालवा नेले. बा कसा बघतोय.
मारतोय तो लोकांना. मम्मीला बोलू का? मम्मीला बोलू?
मम्मी त्याची मम्मी बघते बघा त्या कॅमेऱ्यातनं.
काय करते तिची? मम्मीला बोलू का? मम्मीला बोलू? हा.
रायबा.
मम्मीला सांगितलं, मम्मी मारले बघ, जवळ येणार ना बघ तुझ्याकडे. हा.
हे रायबा.
अरे जवळ यायला लागले.
हा.
हा.
तेव्हा हाय की मागणं मारायला.
सांगू मम्मीला, सांगू मम्मीला. अरे गप्पा मला मारते रे, तुझ्यासाठी आम्ही जीव घालीत यायचं, सगळं करायचं. हा.
रायबा गप.
हा, अरे तुझा व्हिडिओ बघितला माझा धंदा होतोय.
<laughs> आईच्या गावात.
तेव्हा जर नाही व्हिडिओ बघितला तर आम्हाला त्या कोम्यात गेलं का होते, पुनर्जन्म येतो तुझा व्हिडिओ बघितला की. हा, मारतोय रे गदड्या. बस खाली बस, बघू खाली बघू. मम्मी आलीच बसतो तू खाली बस, बस खाली बघू. मला तुझा परत फोटो काढायचा. बस बस खाली, खाली बस, खाली बस बघू. इकडे चलतो, इकडे इकडे इकडे.
बाजान लय मस्ती केली आज हा.
या.
थांबा, मार.
बाजा आणि तू मालकाचं नाव काढायचं. हा, तुझं लाड लय झाल्यात म्हणतात लोक.
लाड म्हणजे
प्रेमानच करायचं सगळं. हा माझ्या पिल्लू.
आज
जरा स्वयं ठेवा म्हणायचं.
लय बेकार आज.
मम्मीचं नाव म्हणजे केसरी म्हणून येणार. आणि मम्मीला कुठं न्यायची, कुठं न्यायची? मैदानात.
<laughs>
काय म्हणून?
हे का दादा?
काय म्हणून न्यायची?
भ्या वाटतंय काय?
हा, मम्मीला पैसे न्यायची.
तर
काय म्हणते ते गाडी सोडताना काय म्हणते त्याला? काय म्हणते ते त्याला?
कशाला सुट्टी?
सुट्टी मेकरला मम्मीला घेऊन बाजीच्या खांद्याला खांदा लावून द्यायचा दणका.
गप्र भाई रायबा.
हा. लक्षात आलं काय?
अहो आज सांगतो तुम्हाला, निशान आणि हे दोघं चालवा नेलेत. निशान अंगावर लागला माझ्या, म्हणून भैयाला म्हटलं मी रायबाला घेतो. रायबाला घेतला, रायबा इतक्या अंगावर आला माझ्या. होय, लय अंगावर आलं. परत निशान अंगावर येतोय रायबा.
पहिल्यापेक्षा बरं झालं ते.
चांगला झाला, फिटनेस आलाय.
फिटनेस आला जरा, स्पीड वाढते ते, ताकद वाढली.
आणि त्यात असं केलं सगळं त्यातनं वाचलो आणि बाबऱ्यानं आज मला मारलं. म्हणजे आज दिवसच आपला ह्यो काळ.
घेतला काय?
ते बदला.
तो बादरा तिकडे बाहेर बांधला तो आणि यात
यांचं काय केलंय, ह्याला खच्ची केल्यामुळे मारतो गेलो. आता हे जातो पहिला.
होय ना?
खच्ची केलं.
हो.
सोड की तिला, काय करते? सोड. काय अडचण नाही.
तू गुलाल घेशील का नाही तेव्हा तोफा लावतो तोफा. त्या दिवशी येऊन माझ्या रात्री यायला लागलं चालेल मला.
<laughs> लय भारी कोल्हापूर. प्रेम केलं तर जीवापाड व विरोध केला तर टोकाचा, अशा स्वभावासाठी कोल्हापूरकर नाद करते काय. <laughs> तर आता कुठं कोल्हापूर?
कोल्हापूर.
तर ह्यो ब्रेक आहे बघा.
हे आम्ही रवाना घेते.
हे बघू शकता.
हे ब्रेक आहे, हे गेअर आहे.
इकडे गिअर आहे.
हे गेअर आहे.
हे अपंग असल्यामुळे त्यांनी हे सगळं करून घेतलंय.
दोन्ही पाय अपंग आहे, चालता येत नाही काय नाही.
आणि हे दादा एका पायानं आहे ना?
एका पायाने.
तुम्ही काय करता दादा?
माझी पण टपरे.
पानटपरे. कुठं आहे? कोल्हापुरात का? मग काय आलो की फोन लावतो की तुम्हाला.
या मला.
कोल्हापुरात कुठं आहे हो पानटपरी? तिकडंच आहे. आज चक्क पानपट्टी बंद करून आलायसा.
तुम्ही कधी त्या रूटला जर आला.
होय.
हो, पैशाला कोल्हापूर माणसं
आज उघडायचं नाही.
हा.
पैशाला किंमत देत नाही, प्रेमाला किंमत देते. तुम्ही इज्जत दिलं तर आम्ही जवळ आलो, नाही इज्जत दिली तर मरणा.
होय, बरोबर. <laughs> मग विषयच हार्ड आहे हो कोल्हापूरकरांचा.
अशी भावना आहे कोल्हापूर. असं आपला आहे कोल्हापूर. कोल्हापुरात कसं जीवाला जीव दिला तर शकत.
दिला तर जीव. हा, दिला तर जीव देणार, नाही जीव घेणार.
कधी पण या साहेबा, कधी
हा.
जीव घेणार नाही.
कधी पण या म्हणलं.
हा.
आणि आपला गुलाला एकदा लागला की आम्ही काय नाही येणारच.
कधी मला फोन लावला की विषय कटायला रात्री ते बिल टोपावाडी देते.
होय.
<laughs>
अचानक कुणी पताकडे लावल्या, तुम्ही उठवायला बी गरज नाही, ऐकू येईल तिकडे कुणी लावल्या रात्री, आम्ही कधी बी येऊ शकतो. मला तर घेतलं जाईल.
आभार आहे दादा, खरंच बाजावर एवढी प्रेम करणारी माणसं आहेत.
पण असं नाही जाऊन बघा कसं आहे यार दादा, विषय असं असते, एखादा प्राणी किंवा एखादा माणूस जीवनात एखाद्याच्या घरी येतो, तो कुठल्या प्रकारे येतो हे माहिती नसते.
हा. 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 होय, बरोबर आहे.
आज त्याच्या वेदना सहन करून सगळं करून तो तंदुरुस्त झाला तर जगाच्या पाठी तो तिने व्हिडिओ करून दाखवत नाही, त्याच्या वेदना दाखवत नाही, तुम्ही सत्यान दाखवता.
होय. होय.
हेच खरी लक्ष्मी आहे.
आपलं काय असेल ते उघडच असते हो.
हा?
उघडच की सगळं असते, लपालपी काय नसतेच.
नाही बाई, आता दिसलं की समजलं की आता एवढं सगळं दाखवलं म्हणजे चेष्टा नाही.
होय.
घरात एवढा एवढा विरोध आहे त्यांचा, पण ते दाखवून देत नाहीत. पण का एक ह्यांची एवढी संपत्ती आहे, लोक जवळ आले.
राण्यामुळे कोण ओळखतोय आपल्याला?
हा?
त्या बाज्या रायबामुळेच ओळखायला लागले.
आज या राणीमुळे लोक येतात. हत्तीच्या मोर्चात कोल्हापूर जिल्ह्यात हिनं प्रदर्शनात उभा म्हणजे मोर्चात उभा राहिले, भरपूर लोकांचा प्रतिसाद आहे ते.
हा. हा.
एक प्राण्यावर जीव ठेवला तर प्राणी कुठल्या पदावर नेईल.
होय. होय.
आणि आमच्या राणीचा एक स्वभाव आहे, माझा तुमच्यासारखा सर्किट स्वभाव.
हा.
राणीमुळे मी थोडं थोडं सुधारलो.
हा.
कोण भांडा आलं की मग असे करते गप्पस जाऊ दे.
हा. <laughs> हायला भारी आहे की मग.
आज विषय असा आहे, बिन बांधता कुठलं कुत्र बिन बांधता टू व्हीलरवरनं 70-80 किलोमीटर येते.
हा. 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 बरोबर आहे, तेच म्हणतोय मी.
7 7 14 140 किलोमीटर आमचं झाले.
140 किलोमीटर आली दादा दोघं.
बरं आले तर आले, इथं कोणाकडे काय सकाळी जेवले आम्हाला सांगणार पाहिजे म्हणून कोणाच्या घरात जाणार नाही, दारात जाणार नाही.
हा. तर चिक्या बघा, चिक्या बघा, बघा चिक्या वर गेलाय. आणि इथं गँग आहे, मला वाटतं 4-5 कुत्रे आहेत इथं. कुठे गेली ती? बघा ते बघा, आहे का? आणि चिक्या बघा कुठे गेला, गेला पळून तिकडे पत्र्यावर जाऊन बघतोय. आला आला खाली आला चिक्या. धरतील बरं का.
हॅलो. अगं राहू दे, धुवायला लागतोय रे, धुवायला लागतोय. धो धो वरच्यावर धो धो.
हा बोला की, फोन लावलेला इथं आलेला जागा झालं नाही राव.
रायबा शेट नात करते काय?
होय हाय.
हे असं मारा इथं बसली ए. कसं आहे निशान?
12, 12:30 वाजता जातो.
हा हा बसला निवांत. खेळा येते का? खेळा गाडीत. हा होय. तर भद्रा शेटला पहिल्यांदा झोपायचं आहे रायबाबर चालवायला. उड्या मारणार बरं का, हे ऐकणार नाही, मस्ती करणार लय. तिकडं कुठं निघाला? ऐ भुका लागली. ऐ चल. या डॉन, रायबा डॉन.
आहे त्या गाडीत.
आहे ते, आहे की का नेले त्यांनी? हाय हाय लागा उघड आहे की. होय, ओके. इथं खेळ आहे त्या आपल्या फॅमिलीने दिलेल्या. अय नथ घ्यायची काय नथ? थांब, रायबाला झोपू द्या आधी. शेट या की जोखाली.
दादा खाद्य बंद केलं ना?
नाही, खिल्लार गावचा आहे.
ए हो, किल्लार गाव कसलं ते?
सर चला.
हो. किती पाहिजे?
हा सर चला.
कुणाला पाहिजे? ड्रायव्हरला एक पोतं.
हो हो.
बरं, कमी करून फोन कर.
काय आहे की?
आणखी नंबर तर पाठवू की वासरू दुपारा लागली चकडा खांद्या बाई. छकडे तर मला बैल तर
भैया गोल्याडा मार रायबाला छकड्याला, त्याशिवाय मला.
थांब, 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 याला लागले सांगतोय यायला.
उचल चकडा, चकडावर उचल.
हा, घ्या नंबर 86. पुढं धरा या. तुझ्यापाशीच आहे.
ए, पुढं कुठं निघालायस?
हो ना, ह्यो राजा खाद्य पाहिजे त्याला एक पोत.
खिल्लार गावचं.
ती कुठल्या
तर पहिल्यांदा झोपलाय बरं का बाजाराला, पहिल्यांदाच नात करते काय. आणि हे रायबा शेट. परसू काय मग? चांगला चालायला लागला की लागले. त्याला हे लावलं पाहिजे हळद तेल, हळद मसाज केली पाहिजे, हळद तेल मसाज रे. रायबाला असं पहिल्यांदा झोपलेला का तेव्हा त्याला न मसाज केली पण माझं वया गेलं. बोट घाला पाहिजे होता. हे काय बाई पण घाल तू, तू घाल. चिक्का बघ.
काय झालं कुठं बी शिरतोय.
अय बादरा, ए बाई, बाद झालं याला एवढा वेळ. तिथं काय पहिल्यांदाच आहे. मान दुखते बाबा लय. त्याला
सप्पा मात असतं ना, हे झालं वर.
हे शेड बघ की बाहेर पडतोय का. हो, चला शेठ, बस झालं. चिक्कार व्यायाम झाला बादरा शेठ.
पवायच्या शर्यतीला.
पवाई शर्यतीला नंबर काढणार ह्यो. चला आता मागे युटर्न. रायबा म्हणा काय का कसला व्यायाम म्हणणार माझा, दमलो पण नाही मी. अरे परत 1 किलोमीटर होईल ना भाई. वळा लागला का बाजारा? चलो शेठ. हा. चालते, लागला लागेल दुसरा लगेच येऊ भैया. कुठं इधर भैया.
रायबा शेट, तुला घेऊन पडणार मी इकडे, एकटा नाही पडणार.
ह्यांना बी पाडायची ती.
<laughs> ए बादरा, मान खाली घालतोय.
एवढं पण मोत नाही व्हायला एवढी.
आज जरा बाजाराला हलकं वाटलं ना भैया, आज जरा बाजाराला हलकं वाटेल.
हा बादरा.
होय, खाली पोटात. मधनच काय होतंय रे, मधनच स्पीड लावतील. रायबा उशीर बघ कसं दिसते भैया.
लय उशीर पाहिजे, मोठं अजून लय मोठं होणार आहे. हे!
पळतील बरं का. हे फास्टल रे बारक बाजरा, ते पायात ताकद नाही रे अजून. भैयाला उद्या आणे बरं का नांगरीला. आले असेल घाटात का नाही?
पाऊस यावर राहिला, आज पाऊस सांगितला.
सांगितलंय त्याला असं 3 दिवस हाणून परत गॅप देऊन पवनी टाकून मग मैदानात साहेब दिसणार ही लगेच. रायबा शेट, शेट आपलं.
हो हो आ, बस चाललाच मस्त.
चालला चालला, चांगला चालला. मला वाटलं तर मोललंय.
आता बघा कसं टाइमपास जात, आता उघडलं पण असं.
तर विषय असा झाला आहे, निशान शेट जरा दूध प्यायला लय दम होते, लय म्हणजे भयानक दम होते. आम्हाला प्या वाटतंय छाती बिती भरल म्हणून. मग आता काय करणार आहे, रायबा शेटला पहिलं दूध दूध पाजत होतो, आता बघा ट्राय जरा करून बघतोय ट्राय. आता एवढं दूध आहे, शेट कसं पितील का बघायसाठी भैयाला म्हणलं बघा शेअर करा आपल्या फॅमिली बरोबर. पुढे पुढे या.
सर.
अरे पुढे.
सर.
आदत किंग कसं आहे, नाद करते भैया. अजून किती लावला?
हा.
दात किती महिने लावायला अजून?
अजून एक.
फॅमिली लागते जरा. पुढेच येणार आहे.
फॅमिली सांगेल की किती महिने लावायला.
कशात काय नाही, काय करायचं याला? दूध पाजून अजून काय ना काय काय चौसाई काय म्हणला आपल्या पोरांनी कळायचं पण झालं. असं नुसतं ताण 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 ताण.
पाहणार.
ते बघा भद्रा शेट कसं दूध पितोय. असा निशान दूध पिना झाला या. निशान लय दमवत होय का? त्याला सवय आहे भाई बहुतेक भैया. निशानला खाद्य ठेवलेलंच काय?
सगळी झाली खाद्याची आता.
निशानला पण खाल्लं?
गाया बिया सगळी, हा.
सगळं खाल्लं निशान?
सगळं खाल्लं.
बरं जा.
देवा जोर देऊ वाटतं तर जाय वाटलं आपलं काजू बदमाश.
नाही नाही, दुधाच्या वाटणीचं ते हे मिळतंय.